एग्रीस्टेक अंतर्गत शेतकऱ्यांनी त्यांची फार्मर आयडी तयार करून घ्यावी, तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांचे आवाहन. कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेणे सुलभ व्हावे, यासाठी केंद्र शासनाने ॲग्रीस्टेक योजना सुरू केली आहे. कृषी क्षेत्रातील सेवा या योजनेअंतर्गत शेतकरी खातेधारकांना फार्मर आयडी मिळणार असून या अंतर्गत शेतकऱ्यांची फार्मर आयडी तयार होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ जलद गतीने व परिणामकारकरित्या मिळणार आहे. त्यामुळे तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी शेतकऱ्यांना सरकारच्या ॲग्रीस्टेक योजनेअंतर्गत फार्मर आयडी तयार करण्याचे आवाहन केले आहे. यामध्ये पीएम किसान सन्मान योजना, पीक विमा योजना, डीबीटीद्वारे पीक कर्ज, नुकसान भरपाई, अनुदान वितरण, हवामान डेटा, मृदा आरोग्य माहिती, पिकांबद्दल सकारात्मक सल्ला तसेच शासनाच्या विविध योजनांच्या लाभांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे रिसोड तालुक्यातील शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टेक या योजनेअंतर्गत आपली फार्मर आयडी तयार करून घ्यावी, कारण या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ मिळणार आहे, असे तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी सांगितले. रिसोड प्रत्येक गावात या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची फार्मर आयडी तयार करण्याचं काम महसूल प्रशासनाच्या वतीने जलद गतीने सुरू असून शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. शेतकऱ्यांची फार्मर आयडी तयार करण्यासाठी गावातील तलाठी, महाई सेवा केंद्र, ग्रामपंचायत, संग्राम केंद्र, सीएससी केंद्र चालक यांच्याकडून नोंदणी करावी लागणार आहे. या योजनेत नाव नोंदणी करण्यासाठी फक्त आधार कार्ड आणि आधार कार्डशी संलग्नित असलेला मोबाईल क्रमांक आधार कार्डशी जोडणे आवश्यक आहे. त्यामुळे शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारक लाभ मिळवण्यासाठी रिसोड तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी आपली फार्मर आयडी तयार करून घ्यावी, असे आवाहन रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी केले आहे. ॲग्रीस्टेक योजनेअंतर्गत रिसोड तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांची फार्मर आयडी तयार करण्यासाठी महसूल प्रशासनाच्या वतीने योग्य ती उपाययोजना करण्यात येत असून रिसोड तालुक्यात 77,000 शेतकऱ्यांची फार्मर आयडी तयार करण्याचे उद्दिष्ट महसूल प्रशासनाच्या अंतर्गत प्रशासनाचे असून आतापर्यंत 4426 शेतकऱ्यांची फार्मर आयडी तयार केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार्मर आयडी तयार करण्यासाठी महसूल प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी केले आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.